हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बघता बघता गणेशोत्सवाचे दहा दिवस केव्हा संपत आले हे तर आपल्या लक्षात देखील आलेलं नाही. दहा दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाचा अनंत चतुर्दशी हा शेवटचा दिवस असतो. त्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. गणेश चतुर्थीचा दिवस हा पहिला दिवस असतो गणेशोत्सवाचा. त्या दिवशी आपण थाटामाटात जल्लोषात गणपती बाप्पांची स्थापना करत असतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण लाडक्या बाप्पांचं विसर्जन करत असतो. पंचांगानुसार गणेश विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला केली जाते. सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला भगवान गणेशाची पूजा विधिपूर्वक आपण करतो, त्यांची स्थापना करत असतो. घरोघरी, चौका चौकात, गल्ली बोळांमध्ये आपल्याला गणेशोत्सवाचे गणेश मित्रमंडळांच्या गणपती बाप्पांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आपल्याला बघायला मिळतं. तर आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. पण गणपती बाप्पांचं विसर्जन नक्की का करतो, पाण्यामध्येच हे विसर्जन का केलं जातं, तसेच त्याचं विसर्जनाचं महत्त्व काय आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं लिहायला विसरू नका. चला जाणून घेऊया गणेश विसर्जनाचं महत्त्व आणि गणेश विसर्जन नक्की का केलं जातं यामागचं कारण. गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी का केलं पाहिजे किंवा गणेश विसर्जनाचं महत्त्व नेमकं काय आहे याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांची कोणतीही पूजा अर्चा असो, सत्यनारायण असो, लग्नकार्य असो, तर सर्वप्रथम आपले आद्य पूजेचे मानकरी म्हणजे अर्थात आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात गणपती बाप्पांना बुद्धी, वाणी आणि बुद्धीची देवता मानली जाते. यामुळे कोणत्याही शुभ कार्यात सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं आवाहन करतो, म्हणजे त्यांची पूजा करतो. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा झाली की मग इतर देवी देवतांची आपण पूजा करत असतो. श्री गणेशाची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व अडथळे, अडीअडचणी दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे आणि ती परंपरा आपण आजपर्यंत सुरू ठेवलेली आहे. यासोबतच श्री गणेशाची पूजा केल्यामुळे आपल्या घरात काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष देखील दूर व्हायला मदत होते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला आपण गणपती बाप्पांची प्रत्येक घरात स्थापना करतो. दहा दिवस त्यांची मु मनोभावे पूजा अर्चा करतो, सेवा करतो आणि त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी, तलाव, विहीर किंवा इतर पाण्याच्या ठिकाणी विसर्जित करत असतो.
तर पाण्यामध्ये आपण गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करतो, त्यामुळे गणेशाचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. तर या वर्षीची म्हणजेच वर्ष दोन हजार चोवीस मधील अनंत चतुर्दशी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवारी येत आहे. म्हणजे उद्याच अनंत चतुर्दशी आहे. उद्या आपल्या लाडक्या बाप्पांना आपल्याला निरोप द्यायचा आहे, गणपती विसर्जन आपल्याला करायचं आहे. अनंत चतुर्दशीचा हा जो सण असतो भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला आपण साजरा करतो दरवर्षी. त्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतोच, पण या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा देखील अनंत चतुर्दशीच्या दिवशी केली जाते. अनंत धागा किंवा अनंत जे रक्षासूत्र असतं तो देखील आपल्याला बांधायचा असतो. तर ते अनंत रक्षासूत्र कसं बांधायचं, कुठं बांधायचं, कधी बांधायचं याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही बघितलेला नसेल तर आजच तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. असं मानलं जातं अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करतो. उपवास देखील या दिवशी करायचा असतो आणि उपवासाचा संकल्प घेऊन अनंत सूत्र देखील या दिवशी बांधलं जातं. असं मानलं जातं की हे अनंत सूत्र जर धारण केलं तर त्यामुळे त्रास दूर होतात, जीवनातील अडीअडचणी दूर होतात, माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. या दिवशी भगवान विष्णूचे भक्त दिवसभर उपवास करतात आणि पूजा करताना पवित्र धागा म्हणजेच तो अनंत धागा बांधत असतात. कोणतंही व्रतवैकल्य, उत्सव असेल, सण असेल, त्यामागे काही ना काहीतरी कहाणी दडलेली आहे, पौराणिक रहस्य दडलेलं आहे. तर गणेशोत्सवाच्या दरम्यान आपण दहा दिवसात गणपती बाप्पांची पूजा अर्चा करतो, दहा दिवसांसाठी गणपती बाप्पांची स्थापना करतो आणि दहाव्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी दहाव्या किंवा अकराव्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशीच गणपती बाप्पांचं विसर्जन नक्की का केलं जातं यामागे देखील पौराणिक रहस्य दडलेलं आहे, ते आपल्याला महाभारतामध्ये सापडतं. तर गणेश विसर्जनामागे नेमकं काय पौराणिक कथा दडलेली आहे ते तुम्हाला मी आता सांगते. अनंत चतुर्दशीची कहाणी आपल्याला महाभारत सांगतं. महाभारतामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन का केलं जातं याची नोंद आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार असं सांगितलं जातं की महर्षी वेदव्यासांच्या सांगण्यावरून भगवान गणेशाने महाभारत लिहिले आहे. महर्षी वेदव्यास यांनी सलग दहा दिवसांपर्यंत गणपती बाप्पांना महाभारताची कथा सांगितली आणि दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांनी देखील ही महाभारताची जी कथा आहे ती तंतोतंत लिहिली. दहा दिवसानंतर जेव्हा महर्षी वेदव्यासांनी गणपती बाप्पांना स्पर्श केला, कारण दहा दिवस जेव्हा महर्षी वेदव्यास गणपती बाप्पांना महाभारताची कथा सांगत होते तेव्हा त्यांनी डोळे मिटलेले होते. दहा दिवस सलग त्यांनी कथा सांगितली आणि गणपती बाप्पा ती कथा लिहित गेले. त्यानंतर दहाव्या दिवशी वेदव्यासांनी गणपती बाप्पांना स्पर्श केला तेव्हा त्यांना असं जाणवलं की गणपतीच्या शरीराचा अक्षरशः चटका लागला, म्हणजेच गणपती बाप्पाच्या शरीराचं तापमान खूप वाढलं होतं. मग त्यावर वेदव्यासांनी त्यांना ताबडतोब जलाशयात डुबकी मारायला सांगितली. ती डुबकी मारल्यामुळे गणपती बाप्पांच्या शरीराचं तापमान कमी झालं, म्हणजे सामान्य झालं. तेव्हापासून असं मानलं जातं की गणपतीचं विसर्जन हे त्यांना शीतल करण्यासाठी केलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी यामुळेच गणपती बाप्पांचं विसर्जन पाण्यामध्ये केलं जातं. हा जो आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याचा विधी करतो, तर हा विधी आपल्याला निसर्गाचं एक चक्र दर्शवतो. तर ते कसं बघा, निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचं एक चक्र आहे. ज्या गोष्टीची सुरुवात होते त्याचा कुठे ना कुठेतरी शेवट हा नक्कीच ठरलेला असतो. मनुष्य जन्माला येतो तर त्याला मृत्यू देखील चुकत नाही, मृत्यू हा अटळ आहे आणि ज्याचा शेवट होतो ती गोष्ट पुन्हा निर्माण होते. निसर्गाचा हा कालचक्राचा नियम गणेश विसर्जनातून आपल्याला दिसून येतो. निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गातच ती विलीन होते. गणेश विसर्जनाच्या वेळेस विसर्जन हे फक्त मूर्तीचं करायचं नसतं, तर त्यासोबत आपल्यातील जे दुर्गुण असतील त्यांचं विसर्जन देखील आपल्याला करायचं असतं. आपल्या मनातील जे काही वाईट विचार असतील, दुर्गुण असतील, त्या सर्व दुर्गुणांचं विसर्जन आपल्या गणपती विसर्जनासोबत आपल्याला करायचं असतं आणि सद्गुणांचं आचरण आपण करायचं असतं. तर असं हे निसर्गचक्र आपल्याला गणपती विसर्जनातून शिकवत असतं. ज्या गोष्टीची सुरुवात आहे तिचा कुठे कुठे ना कुठेतरी शेवट नक्कीच ठरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला अनंत चतुर्दशी केव्हा आहे हे देखील लक्षात आलं असेल. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं विसर्जन पाण्यातच का केलं जातं किंवा अनंत चतुर्दशीलाच का, अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन नेमकं का केलं जातं, गणपती विसर्जनाचा जो विधी आहे त्यातून आपल्याला निसर्गचक्र नक्की काय शिकवतं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.